महाराष्ट्र विधानसभेच्या निकालामध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळूनही सत्ता स्थापनेसाठी खूप विलंब झाला होता. महायुती सरकार म्हणून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली असल्याने पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळावे यासाठी Eknath Shinde यांनी जोरदार प्रयत्न केल्याचे समजले होते. शिंदेंची Shiv Sena सत्ता स्थापनेत अडथळा ठरत असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भाजपला पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी मिळून सत्ता स्थापन करू शकतील एवढे संख्याबळ या दोन्ही पक्षांकडे नक्कीच होते. तरी देखील भाजप एकनाथ शिंदेंची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न का करत होता? Eknath Shinde यांच्याशिवायही सरकार स्थापन होऊ शकत असताना भाजपने तसे का केले नाही? चला जाणून घेऊया याची कारणे या व्हिडिओच्या माध्यमातून. निकालानंतर Eknath Shinde यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद हवे होते अशी शिवसेनेची मागणी होती. मात्र भाजपा ते द्यायला तयार नाही. त्यामुळे गृहमंत्रीपदाची मागणी शिंदेकडून करण्यात आली आहे. त्यावर केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय घेतील तो मान्य करू असंही शिंदे म्हणाले आहेत. Eknath Shinde नाराज आहेत, ते भाजपावर दबाव टाकतायत अशी चर्चा आहे. भाजपाकडे संख्याबळ असतानाही ते सावध पावले का उचलतायत असा प्रश्न अनेकांना पडला होता. एकनाथ शिंदेशिवाय भाजपा सरकार बनवू शकतं, परंतु तसं न करण्यामागची कारणं काय, चला जाणून घेऊया. पहिलं कारण होतं Devendra Fadnavis यांच्या नावावर लवकर होत नसलेलं एकमत. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत Devendra Fadnavis भाजपकडून आघाडीवर होते, पण यावेळी देखील भाजपकडून धक्कातंत्राचा वापर करून नवीन चेहरा पुढे दिला जाईल असे सांगितले जात होते. पण महाराष्ट्रातील परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यात नव्या चेहऱ्यावर जबाबदारी सोपवणे जोखमीचं असू शकतं. तसेच फडणवीसांची राजकीय कारकीर्द पाहता त्यांनी पक्षाला दिलेले मोठे यश बघून त्यांचेच नाव सर्वप्रथम पुढे आल्याचे दिसते. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक. मुंबई महापालिका ही आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे. बी एम सी देशातील अनेक राज्यांपेक्षा श्रीमंत आहे. मागील तीस वर्षांपासून तिथे शिवसेनेची सत्ता आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात व्हावी, कारण तेथे Shiv Sena उद्धव ठाकरे गटाचा पराभव करू शकतात, हे विधानसभा निवडणुकीवरून स्पष्ट झालं आहे. मुंबईत विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत, त्यात महायुतीला बावीस जागांवर विजय मिळाला आहे. पंधरा जागांवर भाजपा आणि सहा जागा शिवसेनेच्या पारड्यात गेल्यात. मविआत सर्वाधिक दहा जागा ठाकरेंना मिळाल्यात. म्हणूनच मुंबई महापालिकेत जिंकायचे असेल तर एकनाथ शिंदेसोबत असणे आवश्यक आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदेंना दूर करणे भाजपला परवडणारे नाही. तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे मराठा राजकारण. मागील दोन वर्षांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा वाद आहे. मराठा ओबीसी वादात Eknath Shinde, Devendra Fadnavis यांनी कमान सांभाळली. शिंदे हे मराठा समाजाचा चेहरा म्हणून पुढे आलेत. त्यांनी आरक्षणातून होणारी नाराजी मिटवण्यासाठी प्रयत्न केले. निकालात मराठा समाजाने महायुतीच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे एकनाथ शिंदेंना एकदम दूर करणे भाजपाला शक्य नाही. चौथे महत्त्वाचे कारण म्हणजे Ajit Pawar यांची बार्गेनिंग पॉवर वाढेल.
एकनाथ शिंदेंना दूर करून भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सरकार स्थापन केले आणि नंतर अजित पवारांचे ब्लॅकमेलिंग सुरू झाले तर भाजपची अडचण होईल. एकनाथ शिंदेसोबत बार्गेनिंग करण्यात भाजपला अडचण नाही, पण Ajit Pawar किंगमेकर बनले तर भाजपला मोठे निर्णय घेण्यास अडचण होईल. भाजप महाराष्ट्रात कमकुवत होईल आणि हे पक्षाला परवडणारे नाही. तसेच Ajit Pawar यांच्याबाबत भाजपमध्ये नेहमीच संशयाचे वातावरण राहिले आहे. या सर्व कारणांमुळे भाजपने एकनाथ शिंदेंना सोडून फक्त अजित पवारांसोबत सत्ता स्थापन केली नाही. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.